आभार मानते या कार्यक्रमामुळे मला पंचकृषीतल्या माझ्या महिला बोलण्याची संधी मिळाली त्यांच्याशी चर्चा करण्याची संधी मिळाली खर सांगायचं बरेच जणांना जसं वैशाली म्हणाल्या की आपण ऐकत असतो कि दादांच्या मुली प्रत्येकाचा समज आणि चित्र तिथे सगळ्यांनी मला पाहिलं असेल पण प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळे विचार असतात की बहिणी कशा असतील बहिणी काय सगळ्यांना सबंद गोष्टी माहिती नसतात बऱ्याच जणांना माहिती नसतं की बहिणी सामाजिक काम करत होत्या की नाही गेल्या अडतीस वर्षापासून मी पवारांची सून आहे लग्नानंतर काटे आले आणि काही वर्षानंतर मला काटेवाडी मध्ये स्वच्छता करण्याची संधी मिळाली संधी मिळाल्या म्हणजे घेतली आणि तिथून माझ्या समाज कार्याला सुरुवात झाली कुठल्याही गावामध्ये एका खेड्या गावामध्ये काम करणे सोपं नसत पण काम करायचं तर स्वतःच्या घरापासून काम करायचं म्हणून मी माझ्या पासून ग्राम स्वच्छता अभियानाला सुरुवात केली त्या का पश्चिम महाराष्ट्रामध्ये संत गाडगे महाराज स्वच्छता अभियानाची चळवळ सुरू होती काही ठिकाणी बचत गटाची पण चळवळ सुरू होती आमच्या भागामध्ये तशा ह्या गोष्टी कमी होत्या पण मला स्वच्छता अभियानामध्ये हो पहिला आलेले गाव बघायची संधी मिळाली आणि ते गाव बघितल्यानंतर मलाही असं वाटलं की आपणही आपल्या गाव स्वच्छ आणि सुंदर केलं पाहिजे आणि तिथूनच माझ्या या समाज सुरुवात झाली मी काम करत असताना सगळ्या गावकऱ्यांना एकत्र घेऊन काम करणं तितकं सोपं नव्हतं पण जेव्हा मी काम करायला सुरुवात केली तेव्हा गावाचा मी सर्वे केला त्याच्यामध्ये असं आढळून आलं की माझ्या गावामध्ये ऐंशी टक्के लोकांकडे शौचालय नाही आणि त्याच दरम्यान केंद्र शासनाची निर्मल ग्राम योजना सुरू होती आणि मी म्हणून सुरुवातीला निर्मल ग्राम योजना करायचं ठरवलं आणि मी माझं गाव दोन हजार सात साली हा मुक्त केलं आणि केंद्र सरकारचा निर्मल ग्राम योजनेचा राष्ट्रपतीकडून पुरस्कार मिळवला आणि काही वर्षांनंतरच ग्राम स्वच्छता अभियानाचा महाराष्ट्रातला पंचवीस लाखाच गावात म्हणजे महाराष्ट्रात पहिला आल्याने गाव काटेवाडी याचा पुरस्कार घेतला आणि तिथूनच माझी नाळ ही माझ्या गावातल्या लोकांची जुळी गावात काम करत असेल तर महिलांना एकत्र आणलं पाहिजे एक म्हणजे एकत्र आणायचं असेल तर पत्रकाराच्या संकल्पना तेव्हा सुरू होत्या त्यामुळे मी बचत गटांना एकत्र केलं तेव्हा बँका कर्ज देत नव्हत्या पतभेड्या कर्ज देत्या गट कसे करायचे मुलांना माहिती नव्हतं ते का आम्ही बचत गट केले तरी पुढे उद्योग काय करायचे त्यांच्या केलेल्या उद्योगाला आहे की नाही अनेक गोष्टी पण मी सगळ्या महिलांना एकत्र केलं आणि तिथून अनेक गोष्टी आम्ही पडताळून बघितल्या त्यांना शिकवल्या त्यांचे उद्योग सुरू केले आणि तिथून माझ्या या समाजकारणाला सुरुवात झाली आणि नंतर काही वर्षानंतर मी ते पार्कशी अध्यक्ष झाले आता कारखाने आहेत रेडीमेड कपडे बनवायचे बारामती मध्ये शिक्षणाच्या चांगल्या सुयी आहेत मला सगळ्यांना माहिती आहे आणि शिक्षणाच्या चांगल्या सोयी असल्यामुळे तिथल्या ग्रामीण भागातले सुद्धा मुलं मुली किमान दहावी बारावी तरी शिकलेले आहेत सुना चांगले शिकलेला आहे पण शिकलेल्या लोकांना शिकलेल्या मुलींना बायकांना घर बसल्या काम होती अनेक अनेक गावातल्या बायका खुरपायला रानामध्ये जायच्या अनेक बायका म्हणून दोन्ही पांडी करायला जायच्या पण हे टेक्स्टाईल पाठ झाल्यानंतर आम्ही त्यांना साध साध्या मशीनवर शिवण शी, कला काम यायचं अशा आम्ही हायटेक मशीनवरती काम करण्याचं प्रशिक्षण दिलं सुरुवातीला सात हजार रुपये पगारावरून वरून त्या बायका काम त्याच्या त्याच्यानंतर त्यांनी त्या एक्सपोर्ट झाल्यानंतर त्यांना चांगल्या कंपनीमध्ये घेतलं आणि नंतर नगावर त्या काम करतात एक एक बाई जवळ तीस ते पस्तीस हजार पगार मिळवते काही पन्नास हजार रुपये तर मला सांगायला आपल्या सगळ्यांना आवडेल कि सक्षमीकरण म्हणजे काय तर अशा ज्या गोष्टी आहेत आणि ह्या जेव्हा एक बाई स्वतःच्या पायावर उभी राहते तेव्हा तिचा जो सन्मान असतो तिचा पैभवण्यामध्ये सन्मान असतो तिचा समाजामध्ये सन्मान असतो तिचा घरामध्ये सन्मान असतो आणि जेव्हा स्वतःच्या पायात उभी राहते तेव्हा तिला स्वतःचाही जो कॉन्फिडन्स असतो तो काही वेगळाच असतो आणि म्हणून अशा जेव्हा आपण अनेक स्त्रियांना एक प्रकारची शक्ती देतो तेव्हा खरोखरच मला समाधान वाटतं आणि मी रंजनाताईंना सांगू इच्छिते की इथून पुढे नक्कीच आव्हान होत सरकारने राज्यातील महिला शक्तीला नवे बळ दिलेले आहे महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेला सन्मान केला या नव्या धोरणामुळे महिला धोरणामुळे राज्यातल्या महिलांचा राजकीय सामाजिक आणि शैक्षणिक आर्थिक सांस्कृतिक क्षेत्रातला सहभाग वाढण्यास मदत होईल महिलांना आत्मनिर्भर करण्याबरोबरच त्यांचा आत्मसन्मान होता असा मला विश्वास वाटतो या मुलांच्या वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्यात या ऐतिहासिक चौथ्या महिला धोरणात शासनाच्या अधिकृत कागदपत्रामध्ये वडिलांच्या आधी आईचे नाव लिहिणं ना आता बंधनकारक आहे आणि या ऐतिहासिक निर्णय निर्णयाची ताज का अंमलबजावणी आपले सर्वांचे आदरणीय लाडके नेते दादांनी राजा सर्वप्रथम केली कालच मंत्रालय साम्य मंत्रालय त्यांच्या दालनाबाहेर अजित आशा काही अनंतराव पवार अशी पाठी लागली महिला धोरण निर्माण झाल्यानंतर सुटीनंतरच्या पहिल्याच कार्यालया दिवशी आदरणीय दादांच्या दालनाबाहेर त्याच्या त्यांच्या आईच्या नावासह पाठी झळकली आहे संपूर्ण महाराष्ट्र आदरणीय दादांना शब्दांचा पक्का आणि विचारांचा सच्चा म्हणून ओळखतो या निमित्तानं ही गोष्ट आज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे आदरणीय दादांसारखा नेता आपल्या सर्वांना मिळाला आहे याचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे आणि प्रत्येकाच्या त्या भाषणामधून बोलण्यामधून हा सतत जाणवत असतो तर सांगायचं तर आजचा हा कार्यक्रम महिला दिनानिमित्त महिला सक्षमीकरण म्हणा किंवा महिलांची आरोग्य तपासणी आणि त्यांचे वेगवेगळे वर्कशॉप इथे आहेत शेतोवे सर्व माझ्या महिला बदलींना सांगितलं की आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि यामुळे मी तोच सल्ला बे इन्क्लूड कारण आपल्याला करोनाच्या काळामध्ये सर्वांनाच आरोग्याची आपण किती काळजी घेतली पाहिजे हा धडा सदर्मिन